सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचा कारभार म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातं असंच म्हणावं लागेल. याबाबत सविस्तर माहिती अशी, भवानी पेठ परिसरामध्ये ड्रेनेज नवीन पाईपलाईनचे काम सुरू आहे. या ठिकाणी अनेक दिवसांपासून पिण्याचे पाईपलाईन वारंवार फुटत आहेत. या भागामध्ये पिण्याचे पाणी पाच दिवसाआड येते. अशावेळी काही नागरिकांना पाणी मिळते तर काही नागरिकांना मिळत नाही. अशा नागरिकांनी या भागातील हातपंपाकडे पाणी आणण्यासाठी नागरिकांना जावे लागते. मात्र या ठिकाणी अनेक महिन्यांपासून महानगरपालिकेच्या झोन अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असता कुठलाही अधिकारी याची दखल घेताना दिसत नाहीये. तरी माजी नगरसेवक व आयुक्त शीतल तेली उगले अशा प्रश्नांकडे लक्ष देण्याची गरज आहे. या हातपंपाकडे या भागातील नगरसेवकांनी लक्ष दिले नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये या भागातील नागरिकांनी जाब विचारल्याशिवाय ते सोडणार नाहीत, हे लक्षात घेऊन नगरसेवकांनी तातडीने लक्ष घालण्याची गरज आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.